जमावबंदी असणार नाही असं तुमचं म्हणणं आहे, पण दरवर्षी आपण बघतो की मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर सारख्या शहरांमध्येच नाही तर अगदी छोट्या शहरांमध्ये सुद्धा ड्रंक अँड ड्राईव्ह करणाऱ्या अनेकांवर कारवाई होत असते.
बरोबर आहे.
नव्या वर्षाच्या मध्ये जी वर्तमानपत्र येतात त्याची हेडलाईनच असते, इतक्या लाख लोकांवरून लोकांकडून दंड वसूल केला गेला. यावर्षी नेमकी काय मोहीम पोलिसांकडून आखली जाणार आहे, या संदर्भात काय माहिती आहे?
कसं आहे, ड्रंक अँड ड्राईव्हची बाबतीतली जी मोहीम आहे ती आपली दरवेळेस चालू राहते.
हम्म
ती म्हणजे फक्त आता आता नवीन वर्ष आहे म्हणून ते ठीक आहे, नवीन वर्षाच्यामुळे थोड्या मोठ्या प्रमाणात आम्ही राबवू, तशी सुद्धा आमची ड्रंक अँड ड्राईव्हची मोहीम चालू राहते.
हम्म
त्याच्यामुळे ज्या काही सूचना राज्य शासन दिल्या आहेत त्याचं व्यवस्थित कोरोनाची परिस्थिती लक्षात ठेवून त्याचं पालन करावं एवढीच मा माझी आणि आमच्या सरकारची सर्व जनतेला विनंती आहे.
सर, एका बाजूला कोरोनाचं संकट आपल्या सगळ्यांवरती अजून सुद्धा कायम आहे, पण या संकटात भर पडतीये सर्वसामान्यांच्या मध्ये, ती म्हणजे एका बाजूला कोरोनाची लस येत असताना त्याचा काळाबाजार होतो की काय, सायबर गुन्हेगारी सुद्धा या सगळ्याबद्दल वाढत चालली आहे. पोलिसांनी याच्या संदर्भात सर्वसामान्यांना आवाहन केलेलं आहे. काय नेमकं समोर आलेलं आहे? लसीचा काळाबाजार होतोय अशी शक्यता वर्तवली जाते.
नाही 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 कसं आहे की केंद्र शासन आणि प्रत्येक राज्य यांचं कॉर्डिनेशन व्यवस्थित आहे.
हम्म
मधल्या काळामध्येच माननीय पंतप्रधान आणि सर्व राज्याचे मुख्यमंत्री, सर्व राज्याचे गृहमंत्री आणि आरोग्यमंत्री यांची व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक झाली.
हां
त्या बैठकीमध्ये दोन तीन तास ही बैठक चालली माननीय पंतप्रधान साहेबांच्या अध्यक्षतेखाली.
हम्म
त्या बैठकीमध्ये त्यांनी अतिशय स्पष्ट सूचना केंद्र शासनाने दिलेल्या आहे. एक प्रोटोकॉल त्यांनी आखून दिला आहे की कशा पद्धतीनं प्रत्येक राज्यामध्ये लसीकरणाची योजना त्यानिमित्तानं आपल्याला राबवायची आहे आणि त्याचं त्यांनी नियमावली जी ठरलेली आहे, केंद्र शासन आणि राज्य शासन म्हणून त्याची नियमावली ठरलेली आहे आणि त्या नियमावलीप्रमाणे जे फोरफ्रंटला जे काम करतात, म्हणजे कोरोनाच्या परिस्थितीमध्ये डॉक्टर, नर्सेस, पॅरामेडिकल स्टाफ यांना पहिले कोरोनाची लस द्यायची, मग पोलिसांना द्यायची, मग ते सत्तर वर्षाच्या वरती लोकांना द्यायची, मग साठ वर्षाच्या वरती लोकांना द्यायची.
हां हम्म बर हां बर
या पद्धतीनं त्यांनी नियमावली ठरवली आहे आणि त्याच पद्धतीनं नियमावली ठरवल्याप्रमाणे
पण ऑनलाईन काळा बाजार होऊ शकतो असं पोलीस सुचवतायत, तसा इशारा देतायत, त्या संदर्भातली काही माहिती मिळाली आहे?
नाही नाही त्या त्याच्यावर आमचं संपूर्ण नियंत्रण आहे. कुठेही काळाबाजार महाराष्ट्रामध्ये होणार नाही याच्यासाठी आम्ही पूर्ण दक्षता घेऊ, कारण की याच्या ज्या लस जे आपल्याला वॅक्सिन येणार आहे ते पाच कंपनीजकडनं येणार आहे.
हम्म
त्याच्या बाबतीत सर्व दक्षता घेतली जाईल, सर्व काळजी घेतली जाईल की कुठेही महाराष्ट्रामध्ये वॅक्सिनच्या बाबतीत काळाबाजार होणार नाही याची संपूर्ण काळजी आम्ही घेऊ.
हम्म देशमुख साहेब, जेव्हा आपण ही चर्चा करतोय तेव्हा महाराष्ट्राच्या रस्त्यावर, महाराष्ट्राच्या अनेक शहरांमध्ये एक आक्रोश आहे. आक्रोश आहे, महिलांच्या सुरक्षेच्या बद्दलचा संताप सुद्धा आहे.
एका बाजूला तुम्ही महिलांना शक्ती शक्ती देण्यासाठी प्रयत्न करताय, शक्ती कायदा आणण्यासाठी प्रयत्न करताय, त्याच्या बैठका तुमच्या सुरू आहेत, कायद्याला अंतिम स्वरूप दिलं जातंय, पण त्याच दिवशी त्याच वेळी महाराष्ट्रात एका चिमुकलीवर अति अत्याचार होऊन तिची हत्या झाली, पेणमधली घटना. लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूरमध्ये साठ वर्षाच्या महिलेवर अत्याचार झाला आणि त्यानंतर वैफल्यग्रस्त महिलेनं आत्महत्या केली. या घटनांचं काय?
असं आहे, आपण ज्या काही घटनांचा उल्लेख केला अशा ज्या घटना झालेल्या आहेत अतिशय दुर्दैवी अशा घटना आहेत आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये अशा घटना ज्या घडत आहेत, आपण पाहिलं की अनेक वर्षापासून अशा घटना घडत आहेत, या अतिशय दुर्दैवी घटना आहेत, अशा घडू नये त्यासाठी या राज्य शासनाचा प्रत्येक कोणत्याही सरकारचं कोणतंही सरकारचं शासन असो त्यांचा प्रयत्न असतो आणि त्याच्याचमुळे आम्ही जो शक्ती नावाचा कायदा ज्याच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी महिलांवर अत्याचार झाला त्या अत्याचार झाल्यानंतर त्यांच्यावर लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये कारवाई होऊन जो कोणी दोषी असेल त्याला कशा पद्धतीनं कठोर शिक्षा करता येईल याच्यासाठी महाराष्ट्र शासनाने पावलं उचलले आहे.
हम्म हम्म
शक्ती नावाचा कायदा जो महिलांवरील अत्याचारांच्या बाबतीत अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याच्यामध्ये नियम आम्ही केलेले आहेत त्या पद्धतीनं काम करेल, जेणेकरून पुढील काळामध्ये अशा पद्धतीची कुठं जर दुर्दैवी घटना झाली तर त्याच्यावर जो कोणी दोषी असेल त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई केली जाईल आणि कठोर शिक्षा त्याच्यावर केली जाईल.
हम्म हम्म
अशा पद्धतीचं जी कायद्याची चौकट आहे त्या चौकट कशा पद्धतीनं आपल्याला अजून बळकट करता येईल या पद्धतीनं शक्ती कायद्याची बाबतीत आमचं काम चालू आहे.
हम्म हम्म
कालच आमची सर्वपक्षीय जी जॉईंट सिलेक्शन कमिटी आहे त्याची मीटिंग झाली, सर्वपक्षीय आमदार त्याच्यामध्ये होते, त्यांच्यावर चर्चा झाली. एकवीस आमदार सर्वपक्षीय आमदार आहेत, त्यांची चांगली चर्चा झाली आणि पुढच्या दोन महिन्यामध्ये म्हणजे पुढचं अधिवेशन मार्च महिन्यामध्ये आहे, त्या मार्च महिन्याच्या पहिले आमचा शक्ती कायद्याचं संपूर्ण प्रारूप सर्व पक्षीय जे आमच्या सिलेक्शन कमिटी जॉईंट सिलेक्शन कमिटीचे आमदार आहेत त्यांच्यावर चर्चा करून आम्ही तयार करू आणि ते पुढच्या अधिवेशनामध्ये मार्चच्या अधिवेशनामध्ये मंजुरीसाठी अंतिम मंजुरीसाठी आम्ही सादर करू.
हम्म बर महिलांना सुरक्षा देण्यासाठी त्यांना कायद्याची शक्ती देण्याचं तुम्ही एका बाजूला बोलत असताना तुमच्यावर गंभीर आरोप सुद्धा होतोय. भाजपचे माजी मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज आरोप केलेला आहे, तो तुमच्यापर्यंत आला असेल. त्यांचं असं म्हणणं आहे, औरंगाबादमधली जी बलात्काराची गंभीर घटना घडलेली आहे या गुन्ह्यामध्ये नाव आलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका बड्या नेत्याचं. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये कायद्यानं तिथं काम होत नाही, कारवाई होत नाही, म्हणून आज रस्त्यावर आंदोलन करण्याची वेळ आमच्यावर आली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. खरोखरच त्या ठिकाणी कायद्याची अंमलबजावणी होते की मग हे सगळे कायदे केवळ कागदावर राहत आहेत? तुमच्या राजीनाम्याची सुद्धा ते मागणी करतायत, तुमचं म्हणणं काय?
असं आहे की औरंगाबादला जी घटना झाली आणि त्या घटनेची ऑलरेडी तिथे जे आमचे पोलीस कमिशनर आहेत त्याची चौकशी करतायत.
हम्म.
त्यांनी जो माझ्याशी मला जे त्यांनी सांगितलं की ती ज्या जी घटना जी झाली त्याच्याबाबतीत त्यांनी अंतिम रिपोर्ट देतील, लवकरात लवकर त्यांचा रिपोर्ट येईल, त्याच्यामध्ये व्यवस्थित चौकशी चालू आहे. पण त्याची जी माहिती मी घेतली आहे त्यांच्याकडनं, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की याच्यामध्ये जी मुलगी आहे जिनी तक्रार केली आहे तिचं आणि जो आमचा राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता महबूब शेख यांचं गेल्या त्यांचा जो सी डी आर म्हणजे त्यांच्यामध्ये वर्षभरामध्ये काही बोलणं झालं का, तर वर एक वर्षाचा सी डी आरचं सुद्धा त्यांनी तपासणी केली असता त्या सी डी आरमध्ये सुद्धा त्यांना कुठे एक वर्षामध्ये कुठेही त्यांचं बोलणं झालं नाही अशा पद्धतीचं माहिती पुढे आलेली आहे.
हां. हम्म. हां. बरं.
त्याची संपूर्ण चौकशी पोलीस करते आहे आणि त्याच्यामध्ये जे काही निष्कर्ष येईल त्या पद्धतीनं ते सर्व जनतेसमोर ठेवू आम्ही. पण आजच्या जी जो काही प्रिलिमिनरी रिपोर्ट आलेला आहे त्याच्यामध्ये त्या रिपोर्टमध्ये अशा पद्धतीची घटना आहे, त्या घटनेमध्ये कुठेही तथ्य नाही.
हम्म.
त्याच्यामुळे अशा गोष्टीचं राजकारण भारतीय जनता पार्टीने करू नये. जी वस्तुस्थिती येईल ती समोर पोलिसचा रिपोर्ट येईलच डिटेलमध्ये, पण ज्या जे काही प्रिलिमिनरी रिपोर्ट आला आहे त्यानुसार अशा पद्धतीची घटना घडली नाही आणि त्यामध्ये चौकशी पोलिसांच्या माध्यमातून चालू आहे.
हम्म. बर. बर. पण या सगळ्या